आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना येथील पोलीस कवायत मैदानावर छत्रपती संभाजीनगर विभागीय महसूल व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीसला आजपासून सुरुवात झाली. महसूल, ग्रामविकास व पंचायत राजचे राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते या स्पर्धांचे उद्घाटन झाले. दरम्यान स्पर्धा सुरू होण्यापूर्वी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांच्या पथकाने पथसंचलन केले. या पथसंचलनामध्ये जालना जिल्ह्याचा संघ पहिला आला आणि एकच जल्लोष सुरू झाला. राज्यमंत्री योगेश कदम यांनी या निकालाचे वाचन केले आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले. दरम्यान यानंतर आठही जिल्ह्यांच्या संघाने अत्यंत उत्साहामध्ये हा जल्लोष साजरा केला. जालन्याच्या जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधर आणि तहसीलदार श्रीमती छाया पवार यांनी तर फुगडी खेळूनच हा आनंद साजरा केला. याच आनंदाप्रमाणे इतरही जिल्ह्यांच्या संघासोबत त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी नृत्य करत आनंदोत्सव साजरा केला. पाहुयात आठही जिल्ह्याचे हे वेगवेगळे आनंदोत्सव. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
हा निकाल जाहीर होत असताना आठ विभागाचे आपल्या इथे कर्मचाऱ्यांनी इथे पथसंचलन केलंय आणि मी पाहिलं की आठ मधल्या पथसंचलनामध्ये सात ह्याचं नेतृत्व महिला करत होत्या. फक्त मला वाटतं लातूरचे हे पुरुष करत आहे, परंतु त्या तुमच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांचे देखील मनापासून कौतुक करतो. परंतु नक्कीच जे तिन्ही जिल्ह्यांचे पथसंचलनाच्या इथे तृतीय, द्वितीय आणि प्रथम जे पारितोषिक मिळाले ते तिन्ही महिलाच आहेत. म्हणजे महिलांच्या नेतृत्वाखाली हे पथसंचलन झालंय. जाहीर करतोय निकाल मी. तृतीय आहेत नांदेड, आणि तृतीय क्रमांक आहे, द्वितीय आहे छत्रपती संभाजीनगर आणि पांचाळ साहेब प्रथम आहे जालना जिल्हा.
गृहराज्यमंत्री श्री योगेश कदम सर, त्याचबरोबर सन्माननीय विधान परिषद सदस्य श्री राठोड सर, विधानसभा सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार, सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व महसूल कर्मचारी बांधव, सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आज विभागीय महसूल क्रीडा सांस्कृतिक स्पर्धा आहे त्याचा उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. सर्व सन्माननीय मंत्री महोदय, आमदार महोदय, लोकप्रतिनिधी, सर्व महसूल परिवार, सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
थांब ना रे. अरे थांब ना. हा हा, क्या बात.